तीन गावातील नागरिकांचा लोकसभा मतदानावर बहिष्कार. गावात लावलेत बहिष्काराचे बॅनर्स. वनजमिनीवर अतिक्रमण काढण्याची गावकऱ्यांची मागणी. गतवर्षी जिल्हा समितीने निकाल देऊनही वनजमिनीवरील अतिक्रमणे काढण्यात न आल्याने तसेच कोणताही पुरावा नसताना व स्थानिक नागरिक नसताना मतदार यादीत अतिक्रमणधारकांचा समावेश केल्याच्या निषेधार्थ मोताळा तालुक्यातील गट ग्रामपंचायत असलेल्या मोहेगाव, खडकी, खैरखेड या तीन गावातील नागरिकांनी लोकसभा निवडणुकीसाठी होणाऱ्या मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. दरम्यान संबंधित प्रशासन गावकऱ्यांच्या या मागणी व समस्येबाबत काय तोडगा काढते व गावकऱ्यांना या निर्णयापासून कसे परावृत्त करते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
मी मोहेगाव येथील ग्रामस्थ सुरेश चव्हाण. की आमचं कारण आहे की लोकसभा मतदान निवडणुकीवर बसका बहिष्कार टाकण्याचे कारण मूळचे की आम्ही या मोहेगाव ग्रामपंचायतमध्ये शासनाने मतदान यादी जी मोहेगाव ग्रामपंचायतमध्ये समाविष्ट केली, ह्या तिन्ही गावाची एक आम्ही निस भावना निश्चित केली, एक मताने ठाम निर्णय घेतला आहे की या लोकांना ग्रामपंचायतमधून तात्काळ काढण्यात यावे.
माझं सांगायचं तात्पर्य असं आहे की जे लोक हे माळेगावचे लोक आहे, या लोक बाहेरगावून इथे आलेले आहे. कोणी बाहेरगावाचे म्हणजे स चिखली मतदारसंघाचे, औरंगाबाद मतदारसंघाचे, कोणी जळगाव जामोद मतदारसंघाचे, याला येऊन जवळपास पाच सहा वर्ष असेल, दहा वर्ष असेल, या लोकांनी येऊन इथं अतिक्रमण करून या लोकाला फार मोठा आमच्या लोकांना त्रास आहे. कारण की आम्ही यासाठी वारंवार शा शासनाला दरबारी जाऊन प आत आत्मदहन केला, उपोषण मांडले, रोड चक्काजाम केलं, की या सर्व करू यामुळे करून बी आम्हाला न्याय मिळाला.
आमचं गट ग्रामपंचायत मोहेगाव खडकी खेरखेड, खडकी मोहेगाव आणि खेरखेडच्या मधात माळेगाव म्हणून गाव वसलेलं आहे. या माळेगाव या गाववाल्यांचा कुठल्याही प्रकारचा पुरावा नसून हे को कोणी कुठल्या तालुक्यातून कोणी कुठल्या तालुक्यातून येऊन या ठिकाणी वसलेले आहेत आणि इथल्या शासनाने प्रशासनाने या लोकांना या लोकांकडे कुठल्याही प्रकारचा पुरावा नसताना या लोकांना मोहेगाव मोहेगाव या गट ग्रामपंचायतमध्ये त्यांना त्यांची सा नोंदणी केलेली आहे, त्यांना सामील केलेलं आहे. या गोष्टी या या गोष्टीला आमचा पूर्णपणे.
मी रामकृष्ण हरिचंद राठोड या ग्रामपंचायतमधील एक नागरिक. मोहेगाव, खडकी, खेरखेड हे तीन गाव ग्रुप ग्रामपंचायत मोहेगाव अंतर्गत येतात. या गावातील नागरिकांची बऱ्याच वर्षापासून म्हणता तर वर्षापासून ही एक मागणी आहे की या वनजमिनीवरील अतिक्रमण हे शासनाने काढलं पाहिजे. आणि हे जे अतिक्रमणधारक आहे यांनी न्यायिक मार्गाने उपविभागीय अधिकारी मलकापूर यांच्याकडे दाद मागितली असता त्यांनी जो निकाल दिला त्यावर अपील म्हणून जिल्हा स समितीकडे हे प्रकरण चाललं आणि मागील मे महिन्यामध्ये समितीने यावर निवाडा देऊन हे संपूर्ण अतिक्रमण खारीज करावं असं त्यांनी नि निर्णय घेऊन वन विभागाला तसं कळवण्यात आलं की ह्या जमिनीवरील तुम्ही अतिक्रमण काढावं म्हणून. तर वनजमिनीवर अतिक्रमण काढण्यासाठी समितीने तेवीस सहा तेवीस तेवीस सहा दोन हजार तेवीसला पत्राद्वारे कळवलं की आता हे समितीने यांचे अतिक्रमण खारिज केल्यामुळे यांचे हे अतिक्रमण तुमच्या स्तरावरून काढण्यात यावं म्हणून. परंतु मागच्या वर्षी मे महिन्यामध्ये असा निर्णय झालेला असताना सुद्धा या लोकांचं अतिक्रमण काढलं गेलं नाही.
मी सौ आशा रामकृष्ण राठोड, गट ग्रामपंचायत मोहेगाव, खडकी आणि खैरखेड इथे सरपंच म्हणून काम करत आहे आणि वन विभागाच्या अ, जमिनीवर ताबा केल्यामुळे मतदानावर आम्ही बहिष्कार टाकत आहोत. सर्व गावकऱ्यांचा या गोष्टीवर रोष आहे, त्यामुळे आम्ही सर्व गावकरी मंडळी इथे जमलेलो आहोत.